अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर उभं राहिलंय. सोमवारी प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला. उद्धव ठाकरे काळाराम मंदिरात महाआरती करतायत, तर त्यांच्या पक्षाकडून राम मंदिर आंदोलनात सहभागी असलेल्या शिवसेनेतील नेत्यांचा सन्मान करण्यात येतोय. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये उत्तर प्रदेशच्या संपर्क प्रमुख म्हणून जबाबदारी असणाऱ्या माजी खासदार सतीश प्रधान यांची ठाकरे गटाचे नेते खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी भेट घेत त्यांचा सन्मान केलाय. त्यावेळेला प्रधान यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मशीद पाडण्यात आली. त्याच्या दोन दिवस आधी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सूचनेप्रमाणे उत्तर प्रदेशचे संपर्क प्रमुख सतीश प्रधान यांनी उत्तर प्रदेशमध्ये पत्रकार परिषद घेऊन शिवसेना यावेळेला प्रतिकात्मक कारसेवा करणार नाहीत, तर प्रत्यक्ष शिवसैनिक आपल्या पद्धतीनं कारसेवा करणार आहेत असं सांगितलं. कारसेवेची जबाबदारी सतीश प्रधान, संभाजीनगरचे शिवसेना खासदार मोरेश्वर सावे तसंच उत्तर प्रदेश विधानसभेचे शिवसेनेचे एकमेव आमदार पवनकुमार पांडे यांच्यावर होती, अशी आठवण यावेळेला सांगण्यात आली. मशीद पाडल्यानंतर याची जबाबदारी भाजपा नेत्यांनी नाकारली, मात्र बाळासाहेब ठाकरे यांनी ही जबाबदारी स्वीकारली. मशीद पाडण्यासंदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, माजी खासदार सतीश प्रधान, औरंगाबादचे शिवसेना खासदार मोरेश्वर सावे, उत्तर प्रदेशचे शिवसेना आमदार पवनकुमार पांडे यांचा समावेश होता.